नमस्कार, माझं नाव उषा, Usha Creations या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मला शिवणकाम खूप आवडतं आणि आपण या चॅनलमध्ये पाहणार आहोत बेसिकपासून blouse cutting, stitching, back neck design, sleeves design. आणि या चॅनलचा उद्देश आहे की प्रत्येकाला घरी बसून सुंदर असं ब्लाऊज डिझाईन शिकता यावं. मग तुम्ही बिगनर असाल किंवा थोडंफार करत असाल, इथे प्रत्येकाला काहीतरी खास मिळणार आहे. आपण पाहणार आहोत blouse step by step tutorials, cutting tricks, sleeves design आणि फॅशन टिप्स पण मिळतील. आणि मी तुमच्यासोबत क्रिएटिव्ह आयडिया पण शेअर करणार आहे. आणि आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे की मी नवीन व्हिडिओ टाकला की लगेच तुम्हाला नोटिफिकेशन पण मिळेल. आणि अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.